नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पार्ट एकमध्ये बघितलं होतं पंचेचाळीस क्वेश्चन, इथपर्यंत आपलं पूर्ण झालं होतं. आता शेहेचाळीस प्रश्न आपण बघणार आहोत. ज्यांनी पार्ट वन बघितलेला नसेल तर ते कृपया करून ते बघून घ्या, कारण की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे बघा, हे सर्व क्वेश्चन माझे झालेले आहे. पंचेचाळीस क्वेश्चन फक्त चार मिनिटामध्ये मी केलेले आहे, तर तुम्ही ते देखील वाचून घ्या, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. बघा, आता शेहेचाळीस क्वेश्चन आपण घेणार आहोत. लोकसभेचा उपसभापती आपला राजीनामा लोकसभेच्या सभापतीकडे सादर करतात. तर लोकसभेचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर लोकसभा उपसभापतीकडे सादर करतात. बघा, आता पुढे घेऊया सत्तेचाळीस क्वेश्चन. सर्वसाधारण स्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्ष असतो? तर पाच वर्ष. अठ्ठेचाळीस, लोकसभेवर सर्वाधिक ऐंशी सदस्य कोणत्या राज्यातून निवडून येतात? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची जनसंख्या खूप जास्त आहे, तर जास्त येणारच सभासद लोकसभेचे सर्वाधिक ऐंशी सदस्य तिथून येतात बघा निवडून, सर्वाधिक जास्त. एकोणपन्नास, लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ परंतु प्रथम सभागृह आहे. तर प्रथम सभागृह कोणते आहे संसदचे? तर लोकसभा. पन्नासवा प्रश्न, लोकसभेचे पहिले सभापती कोण? तर ग वा मावळणकर पहिले सभापती आहे बघा. एकावन्नवा प्रश्न, आणीबाणी काळात संसद कायदा करून लोकसभेचा कार्यकाळ एका वेळी जास्तीत जास्त किंवा वर्षासाठी वाढवू शकते. तर एक वर्षासाठी वाढवू शकते आणीबाणीच्या काळात संसद कायदा करून. बावन्नवा प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनामधील कालावधी जास्तीत जास्त सहा महिने एवढा असावा, सहा महिन्याचा कालावधी असावा. त्रेपन्नवा प्रश्न आहे बघा, खर्च व उत्पन्नाबद्दल असलेल्या विधेयकाला कोणते विधेयक म्हणतात? तर अर्थविधेयक म्हणतात. खर्च व उत्पन्नाबद्दल विधेयकाला काय म्हणतात? तर अर्थविधेयक म्हणतात बघा. चोपन्नवा प्रश्न आहे, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कुणाला आहे? तर कायदे मंडळाला हा अधिकार प्राप्त झालेला आहे बघा. कशाचा अधिकार? तर घटना दुरुस्तीचा. पचपन्नवा क्वेश्चन आहे, कोणत्या कलमानुसार घटना दुरुस्ती केली जाते? हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा, तीनशे अडुसष्ट. छप्पनावा प्रश्न आहे, घटनेच्या कितव्या कलमानुसार राष्ट्रपती देशामध्ये आर्थिक आणीबाणी पुकारू शकतात? तर तीनशे साठ.
सत्तावन्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर राष्ट्रपती. अठ्ठावन्नवा प्रश्न, राष्ट्रपती पदासाठी पात्र होण्यास वयाची अट किती वर्षे आहे? तर पस्तीस वर्ष वयाची अट आहे. एकोणसाठवा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा नामधारी प्रमुख आहे. हे बघा, राष्ट्रपती जे काही नामधारी आहे, परंतु कार्यकारी हा पंतप्रधान असतो बघा. साठ नंबरचं, राष्ट्रपती हा संसदेचा अविभाज्य घटक असला तरी तो कोणत्याही सभागृहाचा सभासद नसतो. एकसष्ट, संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? तर राष्ट्रपतीला. बासष्टवा क्वेश्चन आहे, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य तसेच घटक राज्याच्या विधानसभेचे सदस्य खालीलपैकी कोणाला निवडून देतात? तर राष्ट्रपतीला. त्रे त्रेसष्टवा क्वेश्चन आहे बघा, राष्ट्रपती हे भारताच्या तिन्ही सेनादलाचे सरसेनापती असतात. राष्ट्रपती. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहे आता? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता कोणते आहे राष्ट्रपती? द्रौपदी मुर्मू. पासष्ट, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे बघा, पहिले पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहे आणि त्यांनी दोन वेळा काय आहे तर राष्ट्रपतीपद स्वीकारलेले आहे बघा त्यांनी. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाला सादर करतात? तर उपराष्ट्रपतीला. राष्ट्रपती हे शपथ कोणासमोर घेतात? तर हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. घटनाभंग केल्याच्या कारणावरून राष्ट्रपतीविरुद्ध महाअभियोग कोणत्या कलमाद्वारे चालविला जातो? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, कलम एकसष्ट. अडुसष्टवा क्वेश्चन आहे, राष्ट्रपती लोकसभेवर अँग्लो इंडियन समाजातील दोन सदस्य नेमू शकतात. दोन समस दोन सदस्य हे नेमू शकतात आणि इतर किती सदस्य नेमू शकतात टोटल? एकोणसत्तरवा क्वेश्चन आहे बघा, उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कोण? उपराष्ट्रपती. आता मी पार्ट थ्री घेणार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा आणि कमेंट करा. धन्यवाद.